Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गोरेगाव वांगी, तालुका खटाव येथे विकसित भारत संकल्प यात्रा आणि शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शासनाच्या विविध योजना गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेला हा कार्यक्रम अभिनंदनीय आहे. याप्रसंगी केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला. तसेच लाभार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी सरकारने पुढे टाकलेलं एक पाऊल असून केंद्र सरकारच्या कामाने ग्रामीण भागातील जनतेच्या जीवनात परिवर्तन होत असल्याचे मंत्री अजय मिश्रा यावेळी म्हणाले आहेत. यावेळी नागरिकांना पंतप्रधान आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत कार्ड, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, किसान क्रेडिट कार्ड, सुरक्षा विमा योजना, सुकन्या समृद्धी योजना, पीएम किसान योजना, जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, बचत गटांना अर्थसहाय्य, बांधकाम कामगार योजना, संजय गांधी निराधार योजना आदी विविध योजनांच्या लाभासह माहिती देण्याबरोबर अर्ज भरून घेतले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, लोकसभा प्रभारी अतुल बाबा भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, कराड उत्तर निवडणूक प्रभारी मनोज घोरपडे, किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्ष चित्राताई माने, प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, सरचिटणीस विठ्ठल बलशेटवार, सरचिटणीस सागर शिवदास, सरचिटणीस सुनील बापू शिंदे, सरचिटणीस जयकुमार शिंदे, मठाधिपती विठ्ठल महाराज, वेताळ भक्त दादा महाराज, अध्यक्ष भीमराव काका पाटील, अध्यक्ष शंकर काका शेजवळ, युवा उद्योजक सत्वशील कदम, युवा नेते विक्रम बाबा कदम, पृथ्वीराज नाना, दीपक लिमकर, सरपंच शुभांगी जाधव, मुख्याध्यापक सुनील सावंत, शासकीय अधिकारी तसेच गोरेगाव वांगी गावातील ग्रामस्थ, महिला आणि भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.